सुदर्शनजी प्रांत प्रचारक झाले त्यावेळी त्यांनी महाविद्यालय क्षेत्रात काम वाढवणे हा आपला प्राधान्य विषय ठरवला. ज्या शहरात ते जात असत त्या शहरातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या बैठका घेत असत. विद्यार्थ्यांबरोबर एखाद्या महाविद्यालयाला भेटही देत असत. या वयाच्या तरुणांसमोर स्वतःच्या वैयक्तिक जीवनातील असंख्य अडचणी असतात. भावी जीवनात आपल्याला काय काय करता येईल या संबंधीची अस्पष्ट चित्रे असतात. तसेच संघासंबंधी समाजात काय बोलले जाते ते ऐकल्यामुळे होणारा गोंधळही असतो. परंतु या सगळ्या मानसिकतेवर सहजपणे मात करून सुदर्शनजी या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना आपलेसे करून घेत असत. त्यावेळी सुदर्शनजी यांचे वर्णन गोंदाची बाटली असेच केले जात असे. ते जिथे जात तिथे त्यांना चिकटलेले अनेक तरुण सहजपणे दिसत असत. त्यांच्याशी गप्पा मारता मारता सुदर्शनजी त्यांच्या प्रश्नांना उत्तरे देत आणि त्या मुलांना आपलेसे करून घेत असत. आपल्या ज्ञानाच्या बळावर तसेच हजरजबाबी उत्तरांच्या मदतीने युवक वर्ग ते कसा जिंकून घेत याचे सुंदर उदाहरण मी पुण्यातील मॉडर्न कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या प्रांताच्या महाविद्यालयीन वर्गामध्ये पाहिले. बैठकीची चारही सत्रे सुदर्शनजींनी घेतली. त्यांनी जागतिक पातळीवर कोणती तत्वज्ञानं समाजाचे आर्थिक, राजकीय, सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याचे आश्वासन देऊन पुढे येत आहेत याचा आढावा घेतला. भांडवलशाही, साम्यवाद, इस्लाम तसेच ख्रिश्चॅनिटी या चारही विचारसरणींचा सखोल आढावा घेऊन त्यांनी आजपर्यंतच्या वाटचालीमध्ये जगात कुठेही समाजाला आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वास्थ्य मिळवून दिलेले नाही, कारण असे स्वास्थ्य मिळवून देण्याची त्यांच्या मूळ तत्वज्ञानातच क्षमता नाही, हे त्यांनी अगदी सोप्या शब्दांमध्ये समजावून सांगितले. त्यानंतर हिंदू ज्ञान परंपरा काय आहे, हिंदू जीवन पद्धती म्हणजे काय, तसेच या जीवन पद्धतीनुसार हजारो वर्षांपासून भारतामध्ये आर्थिक, सामाजिक, राजकीय स्वास्थ्य सर्व समाजाला मिळवून दिले होते याचे अनेक पुरावे त्यांनी सादर केले. जर सुखी, समृद्ध तसेच शांततामय जीवन आपल्याला जगायचे असेल तर परकीय तत्वज्ञानाकडे पाहू नका, असे समर्थ तत्वज्ञान आपल्याच देशात विद्यमान आहे हे त्यांनी कॉलेज विद्यार्थ्यांच्या गळ्यात उतरवले. या चारही सत्रांमधील त्यांची मांडणी इतकी तर्कशुद्ध परंतु हृदयाला भिडणारी होती की तिथून बाहेर पडणारा प्रत्येक कॉलेजचा विद्यार्थी हिंदुत्वाचा विषय अंतःकरणात घेऊनच बाहेर पडला असला पाहिजे.
जे जे इतरांना करायला सांगितले ते स्वतः आवर्जून करणे हा सुदर्शनजींचा आग्रह होता. स्वच्छता तसेच साधेपणा हा त्यांनी आधी स्वतःच्या जीवनात उतरवला होता आणि त्यानंतर ते हा विषय इतरांशी बोलत असत. आपल्या व्यक्तिगत कामाचा बोजा इतर कोणावर पडता कामा नये याची ते स्वतः काळजी घेत. प्रांत प्रचारक तसेच अखिल भारतीय बौद्धिक प्रमुख असताना देखील स्वतःचे कपडे स्वतः धुण्याचा त्यांचा आग्रह असे. या छोट्याशा कृतींनी त्यांना भेटायला येणाऱ्या माणसाच्या विचारसरणीत पुष्कळ फरक पडत असे. रोज संघाच्या शाखेवर गेले पाहिजे हा आग्रह त्यांनी केवळ बौद्धिक वर्गात मांडला नाही. एका गावात संघ शिक्षा वर्गासाठी आल्यावर त्यांना तेथील अधिकाऱ्यांनी सांगितले की आता सायं शाखेची वेळ होऊन गेलेली आहे, जर तुमची प्रार्थना राहिली असेल तर आपण खोलीतच प्रार्थना करू. पण सुदर्शनजींनी ते मान्य केले नाही. शहरात रात्र शाखा कुठे आहे अशी चौकशी केली आणि रात्री त्या शाखेवर ते प्रार्थनेला गेले. सरसंघचालक म्हणून निवृत्त झाल्यावर त्यांना भोपाळ येथील कार्यालयामध्ये आपले केंद्र करण्यासंबंधी सांगितले होते. कार्यालयात आल्यावर त्यांनी चौकशी केली की इथे सायं शाखा भरते का? ती भरत नाही असं कळल्यावर त्यांनी स्वतः सायं शाखा सुरू केली. अनेक बाल स्वयंसेवकांना घरोघर जाऊन गोळा केले. शाखेच्या आधी मैदानावर पाणी मारणे, त्यांच्याबरोबर आजूबाजूच्या झाडांनाही थोडे पाणी घालणे, मैदान आखणे ही कामे ते मुलांबरोबर स्वतः करत होते. शाखेवरती बालशिशूंचे अथवा तरुणांचे खेळ घेण्याचे कामही सुदर्शनजींनी अनेकदा केले. संघात विविध जबाबदाऱ्या स्वीकारून त्या यशस्वीरित्या पार पाडून सुदर्शनजी संघातील सरसंघचालक या सर्वोच्च पदावर जाऊन पोहोचले. देशातील दिग्गज लोकांशी त्यांचा संपर्क आला. आपल्या मनमिळाऊ स्वभावाने, वाकचातुर्याने त्यांनी सर्वांना आपलेसे केले. जगातील अनेक समस्यांचे त्यांनी अध्ययन केले आणि त्यातून मार्ग कसा काढता येईल यावर त्यांचे स्वतःचे असे चिंतन होते. या माणसाचे मस्तक आभाळाला टेकले असले तरी पाय मात्र जमिनीवर घट्ट रोवलेले होते. आणि म्हणूनच सुदर्शनजींचे जीवन हे केवळ मार्गदर्शक नव्हते तर अनुकरणीयही होते असे खात्रीने सांगता येईल.
कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक, कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक, चालता बोलता उत्कृष्ट एक अद्भुत संगणक, चालता बोलता उत्कृष्ट एक अद्भुत संगणक, कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक. अद्ययावत ज्ञानधारणा स्मरणशक्ती अतिविलक्षण. अद्ययावत ज्ञानधारणा स्मरणशक्ती अतिविलक्षण. प्रज्ञासागर सदा उधाणा, प्रज्ञासागर सदा उधाणा. तांत्रिक सल्ला आकर्षक. कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक. कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक. मन मिळाऊ वाक्चातुर्य स्वच्छता न साधेपण. मन मिळाऊ वाक्चातुर्य स्वच्छता न साधेपण. उच्चपदी तरी शून्य अहम, उच्चपदी तरी शून्य अहम. जिंकून घेती सर्व युवक. कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक. कुठल्याही वयोगटाचा सिद्ध कुशल संघटक.
हा लेख Dr. Sharad Kunte यांनी लिहिलेला आहे. रा. स्व. संघ माणूस घडविणारी संघटना या सांस्कृतिक वार्तापत्राच्या 2024च्या दिवाळी अंकातून मला हा लेख प्राप्त झालेला आहे. Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून प्रसिद्ध झालेला हा लेख, सादरीकरण, श्रद्धांजली गीत आपल्याला आवडलं असेल तर लाईकचं बटन दाबा, शेअरचं बटन दाबून हा लेख संघाच्या स्वयंसेवकांना, संघाच्या समर्थकांना आणि समाजातील संपूर्ण सज्जन शक्तीला आपण पाठवावा ही विनम्र विनंती करतो.
मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमु दे, देशकार्यी विरमु दे.